याच्याही ओळखणारी, तिच्या मुखाच्या फक्त मौनातून ओळखणारी आणि दोन खोल्यांच्या पलीकडे जरी आई असली, बाळ रडत असलं.
जनसेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष अशोक काळे महाराज यांना विनंती करतो की आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष तथा
वर्ष भांडली आहे. तुकोबा राया त्यावेळेसही भांडत होते, आजही तुको पोहोचवावे, प्रत्येकाच्या हाती असावे, प्रत्येकाची सगळ्याचं सगळं शिक्षण व्यवस्थेत आलेलं आहे. सगळे म्हणजे सावरकर या अभ्यासक्रमात असला पाहिजे की नाही, हे पुस्तक प्रत्येक पोराच्या हातात पोहोचवावं हे आमची इच्छा आहे. कारण तुकोबारायांनी आई आम्ही जर लोकांपर्यंत आमच्या लोकांपर्यंत पोहोचू शकलो नाही तर हे जीवाचा न घडो मत्सर वरते सर्वे सर्व पूजनाचे आणि असं म्हणणारे प्रत्येक पोराच्या हातापर्यंत
लाईट आहे ना तिकडनं, अगेन्स्ट लाईट ले लगा ना.
सर्व मान्यवरांना विनंती आहे की कृपया आपण स्थानापन्न व्हावं.
इस पे कर नहीं कर, मेरे मोबाइल पर कर रिकॉर्डिंग. अरे इस पर रिकॉर्डिंग कर, नजदीक ले ले थोड़ा और उधर ले ले चौक में थोड़ा.
ओबीसी चळवळीला गती देणारं आणि राज्याला ओबीसी बद्दल सर्वात जनजागृती काय असते हे राज्याला दाखवून देणारं व्यक्तिमत्व आज आपल्या या ठिकाणी उपस्थित आहे. वारी आपल्या दारी, संत तुकाराम सार्थ गाथा घरोघरी या कार्यक्रमाच्या पाठीमागची पार्श्वभूमी काय आहे, ही संकल्पना काय आहे आणि अजितदादांनी ही
महाराज गुंजाळ यांनी पण स्थानापन्न व्हावं असं मी त्यांना विनंती करतोय. आमचे नानासाहेब मावले नानासाहेब यांनी पण स्थानापन्न व्हावं असं मी त्यांना विनंती करतो. कार्यक्रम माननीय श्री अविनाशजी काकडे साहेब यांनी पण स्थानापन्न व्हावं असं मी महाराज जनसेवा प्रतिष्ठान यांचे अध्यक्ष योगिताताई अहेर यांनी पण स्थानापन्न व्हावं असे मी त्यांना विनंती करतोय.
मंचावरती दाखल व्हावं. या कार्यक्रम माननीय श्री शेख सुभान अली साहेब ते देखील या ठिकाणी स्वागत ठिकाणी कार्यक्रमाला प्रामुख्याने तथा आदरणीय गायकवाड दादा, सर्वच मान्यवरांना विनंती या सुंदर अशा.
जाते आजकाल. रोटी कपडा मकान दूर भ्रमण दूर श्रवण दूरदर्शन मोठे आहे, भयंकर मोठे आहेत भावनिक गरजा. ज्याला तपस्या पाहिजे, त्याग पाहिजे, या ज्या भावनिक करतोय. आमची माऊली कशी आहे? लेकूरवाळी आहे.
विठ्ठू माझा आमचा सर्व समाज घेऊन चालणारा आमचा जो देव आहे, सर्वांना मानवतेची शिकवण देणारा असा आमचा तो देव आहे. त्या देवाला जनतेपर्यंत पोहोचवणं अत्यंत आवश्यक दिला होता, दिला होता, या राज्यशास्त्रांनी त्रास दिला होता, त्या राज्यकर्त्यांनी त्रास दिला होता, या पीडा घेऊन अशी सतत संघर्ष जे आपल्याला मिळालाय. आमचे तुकोबा म्हणतात ठेवल्याचा बदला आता काढायसाठी जो काही
ही संकल्पना घेऊन सर्वत्र राज्यामध्ये साहित्याचा प्रचार व प्रसार व्हावा या उदात्त हेतूने या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलं आहे. मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी हा सोहळा संपन्न होतोय. व्हावं. श्रीमंत जगद्गुरु संत तुकाराम महाराज जनसेवा प्रतिष्ठान नाशिक या ठिकाणी महाराष्ट्रातील प्रत्येक घराघरात महाराजांचा प्रचार आणि प्रसार व्हावा या हेतूने प्रतिष्ठान कार्यरत आहे. आणि आज तुकाराम महाराजांची काही निवडक अभंग घेऊन अभंग
मी
स्पष्ट करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मुख्य संघटक माननीय अविनाशजी काकडे साहेब.
ते आमच्या वारी आपल्या दारीचे सारथी आहे. त्यांनी हा कार्यक्रम त्यांच्या जन्मविचारवंत आहे, ज्यांनी 5000 मुस्लिम लोकांना घेऊन जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांना रायगडावर वंदन केलं होतं आणि तो उपयोग हाणून पडणारे असे शेख सुभान अली साहेब या मंचावर विराजमान, ज्यांनी वेळी अवेळी सगळ्या ठिकाणी मदत केली, महिला अध्यक्ष समोर करतो. मानव धर्माची संकल्पना ही वारकऱ्यांनी 12व्या शतकामध्ये आणलेली आहे. धर्म आणि दुसरा हा भागवत धर्म म्हणजे वारकरी संप्रदाय. देवाची भक्ती कशी करायची आणि भक्ती कशाला म्हणायचं, जसं आमच्या हिंदू धर्मामध्ये नवविध भक्ती सांगितली आहे, ध्यान भक्ती, भजन भक्ती, पूजन भक्ती, कीर्तन भक्ती आलेले आहे आणि त्या अभंगाच्या माध्यमातून त्या देवाला प्रश्न विचारले की देवा असं कसं होतं रे? या.
सुद्धा आपण येणं सुरू करत असताना आणि म्हणून समाजामध्ये चाललेलं जे काय हे विदोषपणा आहे, ओरबडण्याचं काम चालू आहे, एकमेकाच्या मनाला दुःख देण्याचं काम सुरू आहे. या सगळ्यांना शिकवण जर कोणाला हवी असेल तर या साधू संतांची शिकवण हवी आहे. आज माझ्या शेजारी बाजूला बसलेले सगळे साधू संत त्या बाबतीत अहोरात्र काम करतायत, अहोरात्र बोलतायत, प्रयत्न सोडता कामा. ज्या वेळेला ही मंडळी निर्माण झाली त्यांनी किती प्रयत्न सोडले, त्यांच्यावर किती अडचणी निर्माण झाल्या. संत ज्ञानेश्वरापासून तर सगळ्यापर्यंत काम करत आहे, ते टिकत आहे. तुमच्या या कामाला जनसेवा जे प्रतिष्ठान तुमचं जे आहे त्याने हे सगळे अभंग जे आहेत, त्यांचे विषय आहेत, ग्रंथ आहेत, हे सगळीकडे नेण्याचा प्रयत्न तुम्ही करता. मगाशी काकडे बरोबर सांगितलं, सगळ्या गोष्टी आहेत शाळेमध्ये शिकवतात, फक्त संतांच्या ही जी वाणी आहे ती मात्र कधीच कमी पडत नाही, ती शिकवली जात नाही. तिचा अभ्यास आणखी व्हायला पाहिजे. संत वाङ्मय जे आहे त्याचा अभ्यास व्हायला पाहिजे. आमचे जे एक मित्र आहेत, काय नाव, विठ्ठल पाटील, विठ्ठलराव पाटील, ते सुद्धा या कामामध्ये आहे. आणि ते सुद्धा जे आहे त्या संत वाङ्मयाचं पहिली परिषद जी आहे त्या नाशिकमध्ये आपण इथे भरवली होती, मोठ्या प्रचंड गर्दी झाली. ती वाङ्मयाची ओळख जी आहे सर्वसामान्य लोकांना झाली पाहिजे. सध्या सध्या वाङ्मयाचं आता काय आहे, त्यात ते काय पाहिजे ते वाचा, आमचं काही म्हणणं नाही, परंतु हे वाङ्मय जे आहे हे मगाशी सांगितलं अभंग आहे, कधी न संपणार आहे, न भंगणार आहे आणि मनाला आनंद देणार आहे. आणि म्हणून त्याची तास तुम्ही सगळे धरताय, त्याबद्दल आपल्या सगळ्यांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सगळे साधू संत. धन्यवाद. टीका केलेली आहे आणि दुःखाला सुद्धा, समाजाचं दुःख सुद्धा जे आहे त्याने लोकांपुढे आपल्या काव्यातून, आपल्या छंदातून, आपल्या अभंगातून, ओव्यातून मांडलेला आहे. आजकाल आपण सगळे जे आहे म्हणतो की पाऊस कधी येतो, अवकाळी पाऊस, अवकाळी पाऊस, दुष्काळ पडला, दुष्काळ पडला, पावसाचा पत्ताच नाही, कधी आला तर प्रचंड पाऊस. सगळं आपण म्हणतो की हे जे आहे सर्व जग जे आहे त्याचे सगळं क्लायमेट बदललं, ग्लोबल वॉर्मिंग. पूर्वी नक्षत्र असायचे, हा नक्षत्र आलं का पाऊस, ते नक्षत्र आलं का जोरात पाऊस, आता ते नक्षत्र आलं पाऊस पडला, आता कसलं नक्षत्र आलं कोणी चर्चा करत नाही.
आता अडचण काय? धर्म कशी की जिथं धर्म बांधित पाण्यासाठी तिथं पाऊस नाही आणि पाऊस पुढं पडतो, धर्म राहिले नाही, सगळं बदल. कारण आम्ही या सृष्टीचा खेळ केला आणि त्यावेळेला त्यांनी सांगितलं, वृक्षवल्ली यमा सोय वनचरे पक्षी सुस्वरे आळवती येणे सुखे गांधाचा वास नाही दोष अंकी आकाश मंडपी पृथ्वी आसन रमे तेथे मन क्रीडा करू कथा क्रंदन देव त्याला जाणतो वारा. अभंगाची जी पहिली ओळ त्यांनी सांगितलेली आहे की आज हे सगळं सरकार आणि सगळं जग या झाडाची जोपासना करा, झाडं लावा, झाडं जगवा. हा तुकाराम महाराजांचा संदेश त्यांनी सांगितले, हे माझे नातेवाईक आहे. केलं पण श्रद्धा असली पाहिजे. आमच्या श्रद्धा कधी कधी त्या मोठ्या गमतीच्या असतात. परीक्षा असली की आम्ही बजरंगबलीला नारळ फोडावं, घरात आजारी असलं तर ताबडतोब नवस सुरू होता. बाकीच्या वेळेला देवाचं काही आपल्याला असं मंदिर जरी असलं तरी आमचा नमस्कार जो असतो त्या परमेश्वराचा इलेक्ट्रॉनिक असतो, इलेक्ट्रॉनिक. 2 मिनिटं मी थांबत नाही, तिकडे इकडे काहीतरी इकडे झालं. संत कबीराने फार चांगलं म्हटलं, दुःख में सुमिरन सभी करे, जेव्हा दुःख असतं त्यावेळेला सगळेच पडतात. दुःख में सुमिरन सभी करे, सुख में करे न कोई, सुखात कोणी करत. दुःख में सुमिरन सभी करे, सुख में करे न कोई, जर सुख में सुमिरन करे तो काय का दुःख. तुम्ही जर आनंदात असताना, सुखात असताना सातत्यानं त्याचं स्मरण करत असेल तर दुःख कशाने होईल? पण दुःख होईपर्यंत वाट पाहत. हे आमची गंमत आहे. ज्ञानदेवापासून भक्ती चळवळ जी सुरू केली त्याला कळसास नेण्याचं काम संत तुकारामांनी केलं. संत कृपा झाली नाथ फळा आले, ज्ञानदेव रचिला पाय उभारले देवालया, नामा त्याचा कंद त्यांनी केला विस्तार. जनार्दन एकनाथ खानदेवा भागवत तुका झाला ते कळत भजन करा स्वागत. ही सगळी मंडळी जी आहेत त्यांनी हा डोलारा शहरात आहे मंदिराचा उभा केला भक्तीचा. आणि संत संप्रदायाचे तुकाराम महाराज यांनी लोकोद्धारासाठी देवाच्या दारात संन्यास मांडला.